रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील युवा क्रांती संघ या संस्थेच्या करिअर डेव्हलपमेंट सेंटरने नुकताच एक सुंदर कार्यक्रम आयोजित केला होता. शिकणं सोपं कसं करायचं यावर त्यांनी वर्कशॉप आयोजित केलं होतं. अर्थात how learning can be easier या वर्कशॉपमधील काही महत्त्वाचा भाग आपल्या प्रेक्षकांसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. आपण हा व्हिडिओ पहा आणि आपल्या संपर्कातील सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये, करिअरमध्ये मदत होईल. धन्यवाद. तसेच हे चॅनेल सबस्क्राईब करा. चला पाहूया.
आता एवढ्या वेळ जी चर्चा करत होतो ती काय करत होतो? लर्निंग किती इझियर होईल, कसं इझियर होईल, शिकणं सोपं कसं होईल. मग त्याच्या मार्गातला पहिली गोष्ट म्हणजे काय की आपल्याकडे असलेली पंचेंद्रिय, त्या पंचेंद्रियांचा आपण वापर करतो करत नाही. पाच इंद्रिय म्हणजे पाच क्रिया काय करतो आपण? पाहणं, ऐकणं, बोल बोल बोलणं, अजून
बोलणं, स्पर्श करणं,
हां स्पर्श करणं आणि श्वास, आपला गंध नाकाचा होतो, बरोबर.
स्पर्श करणं. स्पर्श.
ह्या पाच इंद्रियांच्या पलीकडे आपल्याकडे काय आहे? या गोष्टी आपण ज्या काय पाहतो वगैरे त्या सगळ्या आपल्या मेंदूमध्ये रेकॉर्ड होतात. ओके. मग त्याच्यावरही नियंत्रण करणार आपल्याकडे काय आहे की जे इतर प्राण्यांकडे कमी आहे आणि आपल्याकडे आहे, ते म्हणजे आपल्याला असलेलं मन. आणि या मनाविषयी आपल्याला कोणी सांगितलं तर ते सर्वप्रथम सांगणारा माणूस जो आहे तो म्हणजे भगवान गौतम बुद्ध. त्याच्यापूर्वी मनाविषयी कोणी सांगितलं नव्हतं. अमुक पूजा करा, अमुक यज्ञ करा, असं सगळं होतं. पण बुद्धाने सांगितलं की बाबा रे, मन हे सर्व शक्तींचं केंद्रबिंदू आहे. जगामध्ये ज्या समस्या निर्माण होतात त्या तुमच्या मनामध्ये अगोदर निर्माण होतात. त्या समस्यांचं निराकरण करण्याची क्षमता मात्र त्याच मनात आहे. मग हे निराकरण करण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी आपलं असलेलं दुःख जे आहे ती निर्मिती कशी होते तर ती कुठेतरी मनाचे खेळ आहे त्याच्याशी होते. तर मनाचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर मात्र हे कंट्रोल करणं आपल्याला सोपं जाईल. म्हणून काय की मन हे सर्व शक्तीचं. आता हे मन आपल्याला सांगतंय, आता तुम्ही माझं ऐकताय तर तुमचं मन तुम्हाला सांगतंय मला ऐकायचंय तुम्हाला, आणि ऐकता ऐकता तुम्ही ते लक्षात ठेवताय. आणि ऐकणं पहिलं काय, पाहणं, पाहिल्यावर ऐकणं, ऐकल्यावर लक्षात ठेवणं, लक्षात ठेवल्यावर ते ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्याच वेळेस आठवणं.
म्हणजे कसं की परीक्षेच्या हॉलमधनं मगाशी जसं म्हटलं, हॉलमधनं बाहेर पडल्यानंतर लक्षात आलं, अरे मला हे उत्तर येत होतं. काय उपयोग आहे का? नाहीच उपयोग. पण त्या 3 तासातच आठवलं पाहिजे. गाडी चालवताना समोर एखादं वासरू आलं तर त्यावेळी ब्रेकवरच पाय गेला पाहिजे, ॲक्सिलेटरवर गेला तर उपयोग आहे का? आलं का लक्षात? म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेस आपल्याला आठवलं पाहिजे, अशी आपल्या मनाला आपण सवय लावली पाहिजे. तर ती सवय आपण लावलेली नाही. आता ती सवय कशी लावता येईल? तर त्याच्यातला सोपा मार्ग आपण काय सांगितलं तुम्हाला, की ते मन एकाग्र कसं करायचं, बरोबर? मग मन एकाग्र करण्यासाठी सोपं काय सांगितलं? चला बरं आपण एकदा करूया. 5 दीर्घ श्वास घ्यायचा, सावकाश सोडायचा. रेडी? घ्या बरं श्वास. सगळ्यात डोळे बंद करायचे, दीर्घ श्वास घ्यायचा, सावकाश सोडायचा आणि नंतर मग हात असे हे करून एकमेकांवर ठेवून डोळ्यांवर ठेवून मग हळूहळू डोळे उघडायचे. Ready? 1 2 3 start. Okay, आता डोळे बंदच ठेवायचे आणि आपल्या नाकामध्ये जी हवा जाते, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की नाकपुड्यांच्या बाहेर आपण जणू काय एक रखवालदार म्हणून बसलोय, वॉचमन म्हणून बसलोय, त्या हवेकडे आत जाते आणि बाहेर येते असं पाहायचं. डोळ्यावर ठेवायचे आणि मग आतमध्ये डोळे उघडायचे आणि ते जे हात ते सर्वांगावरून फिरवण्याचा प्रयत्न करायचा. ही जी उष्णता निर्माण होते ना, ही उष्णता आपल्या शरीरातली रंध्र, आता मराठी मी जास्त बोलतो, तुम्हाला माहिती आहे का आपली बॉडी जी आहे ना, सलग आहे का बॉडी आपली? कोणाला माहिती सलग आहे बॉडी? आपल्याला सलग दिसतं ना, आता गाल सरळ दिसतात, कुठे खड्डे बिड्डे काय नाही. आपली मुळात बॉडी जी बनली खड्ड्या खड्ड्यांनी बनली, पोरस बॉडी म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये, त्याला पोरस बॉडी म्हणतात. असे पोर्स आहेत, छिद्र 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 छिद्र. तुम्ही जर कदाचित कधी पाहिलं असेल की कोणाच्या अंगात येतं वगैरे, ते लोक ते पाठीवर असे हुक वगैरे लावतात वगैरे, तर ज्यावेळेस सायन्सच्या दृष्टीने विचार केला ना, तर जिभेमध्ये अशी तार टाकता येते.
आरपार ती का टाकता येते? रक्त येत नाही, अंधश्रद्धा नाही, ते पॉईंट जो आहे ना तो सापडलेला असतो चांगला.
पॉईंट
माझा भाऊ हे करायचा अंधश्रद्धा. आता तो म्हणजे दुबईत मोठा बिझनेसमन आहे प्रदीप सोनवणे, तो हे प्रयोग करायचा लोकांसाठी, असं टाकायचं. हुक जे आहे ना, हुक अडकवून लोक रथ ओढतात भारतामध्ये. भारतातल्या गोष्टी आहेत प्रत्यक्ष पाहिलेल्या. तर हे जे आहे ना, ही पोरस बॉडी आहे. आणि या पोरस बॉडीमध्ये जे काय होतं की तुम्ही व्यवस्थित श्वास नाही घेतला, आपलं श्वासाचं तंत्राविषयी बोलतोय, श्वास व्यवस्थित नाही घेतला, तुम्ही तोंडाने श्वास घेत असला तर मग प्रॉब्लेम होतो. मग तुमचं मूळ म्हणजे बेसिकच तुमचं चुकतं आहे. तुम्ही श्वासोश्वास व्यवस्थित घेतला तर शरीराला व्यवस्थित रक्त पुरवठा जो होतो त्याच्यामध्ये ऑक्सिजन समप्रमाणात जातो. हे लक्षात घ्या. ऑक्सिजन व्यवस्थित पोचला तुमची बॉडी चांगली. मगाशी तुम्ही तुमचा अनुभव सांगितला एक झाल्यानंतर की तुम्हाला एकदम फ्रेश वाटायला लागलं. तर फ्रेश वाटायला लागलं तर का? तर जाणीवपूर्वक श्वास घेतल्याने तुमच्या शरीरातल्या प्रत्येक भागामध्ये त्या पोर्समध्ये ती हवा पोचली, ते पोर्स भरले जातात. ते भरले म्हणजे मग आजार वगैरे आलं का? ते पोर्स मोकळं करायचं काम जे आहे ना, हे जे तंत्र सांगितलं विपश्यनेचं एक तंत्र आहे, श्वासोश्वासाचं एक तंत्र आहे. ते पोर्स ओपन करायचं काम. आणि हे पोर्स ओपन झाले की आपण फ्रेश होतो. आणि जर आपण फ्रेश झालो तर मग आपण नव्या उमेदीने लगेच पुस्तक वाचायला सुरुवात करतो. मग हे केल्यानंतर आपण पुस्तक वाचायचं, 45 मिनटं कंटिन्युअस वाचायचं. 45 मिनटं झाली परत सेम एक्सरसाइज करायचा, डोळे बंद करायचे आणि मनाला अशी सूचना द्यायची की मी जे वाचले ते माझ्या कायम लक्षात राहील. काय सूचना द्याल?
मी जे वाचले
मी जे वाचले ते माझ्या कायम लक्षात राहील. आणि सुरुवातीला काय सूचना द्याल? सुरुवातीला आता मी जे वाचणार आहे ते माझ्या
लक्षात राहिलं.
कायम लक्षात राहील. लक्षात राहिलं पाहिजे नाही.
पाहिजे.
वाक्य बघा, पॉझिटिव्हनेस, ज्याला सकारात्मक दृष्टिकोन ज्याला म्हणतात, पॉझिटिव्ह थिंकिंग, तर त्याच्यामध्ये वाक्यरचनेवर असतं की वाक्यरचना, त्या वाक्यामध्ये निगेटिव्ह काय नाही पाहिजे. मी आता अभ्यास करतोय, सगळं माझ्या लक्षात राहील. मी आता वाचले, सगळं माझ्या लक्षात राहील. एवढं. तर वाक्य तयार करायचं. बघ, तुम्हाला तुमच्या अभ्यासात बदल. ओके, तासामध्ये काय चर्चा केली याच्याविषयी म्हणजे माझी सवय आहे ती की आढावा घेणं असं म्हणतात, तर तो आढावा आपण घेऊया, पण मी घेण्याऐवजी तुम्हीच बोलायचं आहे. तुला काय वाटतं?
मला वाटतंय की अभ्यास करताना जर आपल्याला जर कंटाळा आला तर आपण 45 मिनिटांनीच एक्सरसाइज करायची, ध्यान केंद्रित करायचे.
पुढे.
आपल्याला इंद्रियांबद्दल थोडीशी माहिती सांगितली.
मोठ्याने बोला.
इंद्रियांबद्दल थोडी माहिती सांगितली.
पुढे.
जे आपल्याला करायचं आहे ते आपण कसं करायचं त्याच्याबद्दल.
पुढे.
एखादी पद्धत सोप्या पद्धतीने कसं शिकायचं किंवा जे आपल्याकडे जी गोष्ट आहे ती कशी सोप्या पद्धतीने करायची त्याचं शिकायचं, ते शिकायचं.
चला पुढे.
दिवसामध्ये अभ्यासाचं शेड्यूल बनवलं पाहिजे, त्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे.
ज्ञानेंद्रियांची ओळख करून दिली.
पुढे.
अभ्यास कसे सोपे करायचे हे शिकले.
आवाज स्पष्ट होतो.
अभ्यास कसे शिकले पाहिजे हे शिकले पाहिजे आपण.
आपल्या पाच इंद्रियांनी आपला कसा वापर केला पाहिजे ते शिकले.
टाईम मॅनेज करायला पाहिजे.
आपण ज्या पाच अवयवांची माहिती शिकवली त्याच्याबद्दल त्यांचं प्रत्येक अवयवाचं कार्य कोणतं, ते कोणतं काम करतं याबद्दल आपण माहिती घेतली.
अभ्यासासाठी स्ट्रॉंग डेडिकेशन पाहिजे, इंटरेस्ट पाहिजे.
प्रत्येक माणसाची मेंटॅलिटी 35 ते 40 मिनटं असते.
मेंटॅलिटी बैठक.
गौतम बुद्धांबद्दल सांगितले.
काय सांगितलं थोडक्यात? ठीक, पुढे.
स्टडीवर फोकस कसं करायचं ते सांगितलं.
अभ्यास कसा करावा सोप्या पद्धतीने सांगितलं.
शिकण्याचा पॉईंट आपल्याला समजलं की आपलं शिकणं सोपं जातं.
प्रत्येक गोष्ट शांतपणे ऐकायची, मग लक्षात राहते.
सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या.